Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कर्ज किंवा कर्जामुळे जगणे कठीण होते. कर्जमुक्त जीवन हे सर्वात आनंदी जीवन आहे. अनेक वेळा कर्ज घेतल्यावर एखाद्या व्यक्तीला ते फेडणे कठीण होऊन जाते आणि कर्जाची परतफेड करण्यातच त्याचे संपूर्ण आयुष्य संपते. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही सोपे आणि काही अवघड पण खात्रीलायक उपाय जाणून घेऊया. कर्ज फेडण्यासाठी काही उपाय. उपाय पहिला, नारळावर सिंदूर तेलात मिसळून स्वास्तिकाचे प्रतीक बनवा. हनुमानजींच्या मंदिरात लाडू किंवा गुळाचा प्रसाद घेऊन जा आणि त्याच्या चरणी अर्पण करा आणि ऋण निवारक मंगलस्तोत्राचे पठण करा. तुम्हाला तात्काळ लाभ मिळतील. उपाय दुसरा, शनिवारी सकाळी नित्यविधी आणि आंघोळ वगैरे करून आपल्या लांबीनुसार काळा धागा घेऊन नारळाभोवती गुंडाळा. त्याची पूजा करून त्याला नदीच्या प्रवाहात वाहत्या पाण्यात विसर्जित करा. तसेच कर्जातून मुक्ती मिळावी म्हणून देवाला प्रार्थना करा. उपाय तिसरा, भौमप्रदोष. भौमप्रदोष म्हणजे प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन पंधरवाड्यातील त्रयोदशीला च्या तिथीला केले जाते. वेगवेगळ्या दिवशी पडणाऱ्या प्रदोषाचा महिमा वेगवेगळा असतो. सोमवारचा प्रदोष, मंगळवारचा प्रदोष आणि इतर दिवशी येणारा प्रदोष या सर्वांचे महत्त्व आणि फायदे वेगवेगळे आहेत. मंगळवारी येणाऱ्या या प्रदोषाला भौमप्रदोष असे म्हटले जाते. या दिवशी आरोग्याशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. या दिवशी प्रदोष व्रत केल्यास कर्जापासून देखील मुक्ती मिळते. उपाय चौथा, मंगळवारी कर्ज फेडणे, रविवारी आणि बुधवारी उसने पैसे देऊ नये. उपाय पाचवा, मंगळवारी शंकराच्या मंदिरात जाऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करणे व नंतर महादेवाच्या पिंडीवर चिमूट चिमूट मसूर डाळ वाहताना ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करणे. हा उपाय पाच मंगळवार करावा किंवा जोपर्यंत जमेल तोपर्यंत केला तरीही चालेल. उपाय सहावा, मंगळवासाठी भाटपूजा, दान, होम आणि जप करावा. मंगळवार आणि बुधवार कर्जाचे व्यवहार करू नका. रोज सात वेळा हनुमानाष्टकाचा पाठ करा. दररोज करणे शक्य नसेल तर मंगळवारी अवश्य करा. उपाय सातवा, कर्जाचे हप्ते मंगळवारीच भरा. असे केल्याने कर्ज लवकर दूर होईल.
उपाय आठवा, कोणत्याही महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एक तारखेला दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौ तेरा पौर्णिमेला आणि मंगळवार शुक्ल पक्षाच्या दिवशी उसने पैसे दिलेले लवकर वापस मिळते आणि बुधवारी कर्ज घ्या. असे केल्यास कर्ज लवकर फेडले जाईल. उपाय नववा, बुधवारी दीड पाव हरभरा उकळून त्यात तूप आणि साखर मिसळून गाईला खाऊ घातल्यास कर्जातून मुक्ती लवकर मिळते. उपाय दहावा, वास्तुदोष दूर करणारा हिरवा गणपती मुख्य दरवाजाच्या समोर आणि मागे लावावा. उपाय अकरावा, असे म्हटले जाते की अन्नात गुळाचा वापर या दृष्टिकोनातूनही खूप चांगला आहे. उपाय बारावा, रोज लाल मसूर डाळीचे दान करावे. उपाय तेरावा, ऋणमुक्तिमंगळ किंवा गजेंद्र मोक्ष या स्तोत्राचे पठण करा. जर तुम्ही कर्जाने वेढलेले असाल तर त्यांनी रोज ऋणमोचक मंगल स्तोत्राचे पाठ करावे. हा शुल्क हा पाठ शुक्ल पक्षाच्या पहिल्या मंगळवारपासून सुरू करावा. जर काही कारणास्तव तुम्ही ते दररोज करू शकत नसाल तर तुम्ही ते दर मंगळवारी करावे. याशिवाय कर्जमुक्तीसाठी रोज सूर्योदयापूर्वी गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे पठण करू शकता. दोन्हीपैकी एकच पाठ करा. कर्जापासून मुक्ती होण्याचे दोन्हीही निश्चित मार्ग आहेत. पुढचे उपाय बघण्याआधी अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. उपाय चौदावा, घरी किंवा व्यवसायात कर्ज झाले असेल तर गाय व कृष्णाचा फोटो घरात किंवा ऑफिसमध्ये लावावा. उपाय पंधरावा, एक छोटा आणि एक मोठा असा कणकेचे मीठ न घालता दोन दिवे तयार करणे व त्यातील छोट्या दिव्यात तूप घालून तो दिवा मारुतीच्या डाव्या बाजूस ठेवणे. तसेच मोठ्या दिव्यामध्ये तेल घालून त्यात नऊ वातींचा बंच तयार करून ठेवणे व तेलाच्या दिव्यात दोन लवंगा घालाव्यात आणि तो दिवा मारुतीच्या समोर ठेवणे. हा उपाय तुम्ही पाच मंगळवार करावा व हनुमान चालिसाचे पठण करावे. उपाय सोळावा, गुलाबासाठीचा उपाय. सर्वप्रथम पाच फुललेले लाल गुलाब घ्या. त्यानंतर दीड मीटर पांढरे कपडे घ्या आणि ते आपल्यासमोर पसरवा. आता त्यात हे पाच गुलाब ठेवावेत आणि गायत्री मंत्राचा एकवीस वेळा जप करताना बांधा.
आता जाऊन पाण्यामध्ये ते तरंगवा. या उपायाने कर्जापासून लवकर मुक्ती मिळते. उपाय सतरावा, विष्णू लक्ष्मी मंदिरातील उपाय. सोमवारी रुमाल घेऊन त्यात पाच गुलाबाची फुलं, एक चांदीचे पान, थोडे तांदूळ आणि थोडा गूळ घ्या. नंतर विष्णू लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन मूर्तीसमोर रुमाल ठेवा आणि गायत्री मंत्राचा एकवीस वेळा उच्चार करताना उरलेल्या वस्तू हातात घ्या आणि त्या वस्तू एक एक करून अर्पण करा. पठण करताना वरील गोष्टी एकामागून एक टाकत राहा. मग त्यांना एकत्र करा आणि म्हणा, माझ्या अडचणी दूर होत आणि माझे ऋण निघून जावं. पुढील सात सोमवार हा उपक्रम करावा. उपाय अठरावा, काळी मोहरी दोन मुठीत घ्या. चौरस्त्यावर पूर्वीकडे तोंड करून उजव्या हाताची मोहरी डावीकडे आणि डाव्या हाताची मोहरी उजवीकडे फेकून द्या. मोहरी टाकल्यानंतर चौकात मोहरीच्या तेलाचा दिवा दोन तोंडी लावावा. दिवा मातीचा असावा आणि हा प्रयोग शुक्ल पक्षाच्या पहिल्या शनिवारी संध्याकाळी करावा. श्रद्धेने केलेला हा उपाय कर्जापासून नक्कीच नक्कीच मुक्ती देतो. जर तुम्हाला एकदा यश मिळाले नाही तर तुम्ही ते पुन्हा करून पहा. हा उपाय शनिश्चरी अमावस्येलाही केला जाऊ शकतो. उपाय एकोणाविसावा, दर मंगळवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे पठण करणे, एक नारळ ठेवणे, त्याचबरोबर मीठ न घालता पाच कणकेचे छोटे दिवे तयार करावेत. ते छोटे दिवे पाच वडाच्या पानांवर ठेवावे, त्यात मोहरीचे तेल घालावे आणि हा उपाय तुम्ही अकरा मंगळवार करू शकता. उपाय विसावा, हनुमानजींची प्रार्थना करा. जेव्हा कोणताही उपाय यशस्वी होत नाही तेव्हा शेवटी हनुमान मंदिरात जा आणि दर मंगळवारी आणि शनिवारी त्यांना तेल आणि सिंदूर अर्पण करा. त्यानंतर हनुमान चालिसा आणि बजरंग बाणा यांचे पठण करा. पुढचे उपाय बघण्याआधी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उपाय एकविसावा, घरातसुद्धा कोणालाही न सांगता गुपचूप हा उपाय करणे.
एक छोटी तुरटी व कुंकू घेऊन त्याची पुडी तयार करायची. कपड्याची किंवा कागदाची केली तरीही चालेल. ती पुडी पिंपळाच्या झाडाखाली ठेवून दगडाखाली दाबावी, ज्याने तुरटी थोडी फुटेल व पिंपळाच्या झाडाला हात जोडून प्रार्थना करावी, माझे कर्ज लवकर फिटू दे किंवा जी काही तुमची अडचण नसेल ती लवकर दूर होऊ दे व मागे न पाहता परी घरी परत येणे. उपाय बावीसावा. दर बुधवारी आंघोळ करून पूजा करा व नंतर गाईला पोळी किंवा चारा खाऊ घाला व त्यानंतर स्वतः जेवण करावे. असे पाच बुधवार करावे. आधी गाईला मगच तुम्ही जेवावे. उपाय तेविसावा. दर पौर्णिमेला किंवा सणाला पिठाची गोळी घेणे व त्यात थोडा गूळ घालावा व ते नदीच्या प्रवाहात सोडून द्यावे. उपाय चोवीसावा. दर मंगळवारी आणि शनिवारी मारुतीला तेल व सिंदूर चढवणे. जमेल तर स्वतः लावा आणि किंवा लांबूनच दिले तरीही चालेल. थोडे सिंदूर स्वतः कपाळावर लावणे. उपाय पंचवीसावा. मुंग्यांना साखर व पीठ खाऊ घालणे. जेथे मुंग्या आहेत तेथे पीठ टाकणे, त्यामुळे तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही व कर्ज लवकर फेडण्यास मदत होईल. उपाय सव्वीसावा. झोपण्याआधी किचनवर एक पाण्याने भरलेली बादली ठेवणे व बाथरूममध्ये एक बादली भरून ठेवावी, त्याने प्रगती होते. उपाय सत्ताविसावा. दररोज घरामध्ये कनकधारा स्तोत्र व ऋणमोचक मंगलस्तोत्र व तारक मंत्र याचे पठण करावे, त्यांनी कर्जमुक्त होण्यास लवकर मदत होईल. आजची छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. हे उपाय करून बघा, लवकरात लवकर फरक पडेल. जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत Shri Swami Samarth.